जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेविका निशा घोरपडे व माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांच्या विशेष सहकार्यानं बदलापुरात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात हजारो महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. एक स्त्री विविध नात्यांमधील विविध भूमिका बजावताना, आपला संसार करताना खूप कष्ट करत असते. त्या स्त्रीला सलाम करण्यासाठी व तिचा सन्मान करण्यासाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून बदलापुरात माजी नगरसेविका निशा घोरपडे व रुचिता घोरपडे यांच्या पुढाकारानं 10 मार्च रोजी संध्याकाळी बदलापूर पश्चिम परिसरातील रोडू घोरपडे या मैदानावर होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. खेळाचा मनमुराद आनंद महिलांनी यावेळी लुटला. या खेळामध्ये विजेत्या ठरलेल्या महिलांना विविध बक्षिसं देण्यात आली. त्याचबरोबर या खेळामध्येच लकी ड्रॉचंही आयोजन करण्यात आलं होतं. लकी ड्रॉमध्ये स्कूटी, वॉशिंग मशीन, TV व इतरही आकर्षक बक्षिसं देण्यात आली. यावेळी महिलांना केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या समवेत सेल्फी काढण्याचा मोह काही आवरला नाही. कपिल पाटलांनी देखील यावेळी स्वतः महिलांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा देखील केली. या संपूर्ण कार्यक्रमाला भाजप पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला 7000 पेक्षा अधिक महिला उपस्थित होत्या व उपस्थित सर्व महिलांना यावेळी त्यांचे लाडके वस्त्र म्हणजेच डिझायनर साडी भेट स्वरूपात देण्यात आली. या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टी बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. हा उत्साह बघितल्यानंतर हा खेळ आमच्या भगिनींचा किती आवडीचा आहे हे यावरून लक्षात येते. खऱ्या अर्थाने ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई ह्यांनी ज्या आमच्या महिलांना सक्षम करण्यासाठी शिक्षणाचा पाया रचला, त्याचं प्रत्यय आज आपल्याला ह्या महासागर आमच्या भगिनींचा लोटलेला आहे त्यावरून येतो. निश्चितपणाने मी मगाशी भावना व्यक्त केल्या की आज आमच्या भगिनींना आरक्षणाच्या माध्यमातून निवडणूक असेल, नोकरीत असेल, त्या ठिकाणी स्थान दिलं जाते, परंतु आमच्या भगिनी येणाऱ्या काळामध्ये इतक्या सक्षम होतील की त्या त्यांच्या कर्तृत्वावर या सगळी पदे मिळवतील. अशा प्रकारची सक्षमता आमच्या भगिनींमध्ये निश्चितपणाने येईल. त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. हा कार्यक्रम निश्चितपणाने यशस्वी करण्यासाठी रुचिता घोरपडे, निशा घोरपडे, राजन घोरपडे, रमेश सोलसे, संभाजी शिंदे, अवी भोपी या सगळ्या सहकार्यांनी फार मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल त्यांनाही मी या कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये आमच्या भगिनींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे जे करता येईल, जे शक्य आहे ते सगळं भारतीय जनता पक्ष आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने निश्चितपणाने केलं जाईल अशा प्रकारचा विश्वास देतो.
सर, काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत. फेसबुक लाईव्ह सुरू होतं, बऱ्याच कॉमेंट्स अशा आहेत की #2024 म्हणजे 2024ला फिक्स खासदार म्हणून तुम्हाला बघतात. कशा प्रकारची आता यापुढची तयारी असणार?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जो देशामध्ये विकास केलेला आहे आणि देशातल्या 140 करोड जनतेला विकासाच्या माध्यमातून जी गॅरंटी दिलेली आहे आणि ते अतिशय आत्मविश्वासाने जनतेच्या 140 करोड जनतेच्या प्रेमाखातर बोलत असतात की मोदी याने गॅरंटी की गॅरंटी. या देशामध्ये आपण 10 वर्षामध्ये बघतो जे परिवर्तन आलेलं आहे ते परिवर्तन निश्चितपणाने या देशाचा सन्मान गौरव वाढवणार आहे. विश्वामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा सन्मान वाढवण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे आणि आपल्या देशातल्या 140 करोड जनतेचा विश्वास विकासाच्या माध्यमातून मोदीजींनी संपादन केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय हॅशटॅग असेल काय असेल, तर मोदीजींच्या नेतृत्वाच्यामुळे माझ्या बाबतीतही कोणी बोलत असेल तर त्याचं सगळं श्रेय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं आहे आणि माझ्या लोकसभा क्षेत्रातल्या जनतेचं आहे.
तसेच माजी नगरसेविका रुचिता घोरपडे व निशा घोरपडे यांनीही कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती दिली आहे.
महिलांचा प्रतिसाद तर तुम्हाला आता दिसतोच आहे की आज घोरपडे मैदानावर एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि जसं कपिल पाटील साहेबांनी सांगितलं की त्यांनी भाऊबीजेचा गिफ्ट इथे ठेवलेला आहे आणि होम मिनिस्टर गेम कोणाला आवडत नाही, तर सगळ्यांनी इथे रात्रंदिवस मेहनत करून सगळ्यांनी म्हणायचं झालं तर पश्चिमेचे आम्ही सगळेच जण, मी, निशाताई, सागरदादा, घोरपडे साहेब, नंतर आमची पूर्ण सगळी आमची जी टीम आहे सगळेजण रात्रंदिवस मेहनत करून इथे या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्याच्यात वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केलेल्या महिलांचा आम्ही इथे सत्कार केला आणि त्याच्याबरोबरच इथे जमलेला, मला असं वाटत नाही की इथे जमलेल्या सगळ्या महिला बिना गिफ्टशिवाय जातील, म्हणजे बक्षिसांची लयलूट इथे होणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या स्पर्धा खेळत आहेत त्यांना सुद्धा बक्षिसं मिळणार आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मोठं बक्षीस म्हणजे लकी ड्रॉमधून सगळ्यात मोठं बक्षीस आम्ही स्कूटी ठेवलेली आहे, ती स्कूटी सगळ्या मिळणार आहे. खूप उत्साहात महिला आता बघता की 9 वाजून गेले तरी महिलांचा उत्साह अजून काही कमी झालेला नाहीये. आज म्हणजे आम्हाला आमचा कार्यक्रम सक्सेसफुल झाल्यासारखा वाटतो, आमची मेहनत फळाला लागली आहे असं वाटतंय.
श्रद्धा, आज आपण महिला जागतिक दिनानिमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तू पाहतच आहे की केवढ्या मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत आणि खेळाचा आनंद घेत आहेत. आणि महिलांना कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक महिलेलाही आता त्यांनीच म्हटलं का मी भाऊबीज म्हणून महिलेला एक गिफ्ट देणार आहे आणि त्यांच्याकडनं रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांनी त्यांचा आशीर्वाद मागितलेला आहे साहेबांसाठी. नक्कीच माझ्या सगळ्या महिलांकडनं मला हीच आशा आहे आणि त्या देतीलही साहेबांना त्यांचा आशीर्वाद. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आज महिला इथे उपस्थित आहेत, सगळ्यांना गिफ्ट तर मिळणारच आहे. शिवाय लकी ड्रॉ मध्ये ॲक्टिवा स्कूटी सुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे. आता बघूयात बदलापूरमधील कोणती भाग्यशाली महिला असणार आहे की जी स्कूटी ती घरी घेऊन जाणार आहे. आणि या सगळ्या महिलांचा असंच उत्साहाने जेवढा आमच्या पदाधिकारी आहेत, कार्यकर्त्या महिला आहेत, त्यांनी सुद्धा खूप या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांचं सुद्धा या माध्यमातून मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते, आभार व्यक्त करते. आणि शेवटी एवढंच सांगू इच्छिते की नारी तू घे अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. तुझ्या देवत्वाची छाया, मातृत्वाची शक्ती, तू आई, पत्नी, बहीण, सहचारिणी, तूच सावित्री जिजाऊ आणि तूच राणी लक्ष्मीबाई. नारी तू घे अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.